नमस्कार मित्रांनो, Cotton city agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, ही एका वर्षाची बाग आहे. मी मागच्या वर्षी लागवड केली होती याची. बघू शकता तुम्ही कशी डेव्हलप झालेली आहे. याच्यामध्ये ड्रीप लावलेली, ड्रीप सिस्टीम लावलेला आहे. बघू शकता, आंतरपीक पराठी आहे याच्यामध्ये. तुम्ही झाड बघू शकता कसं झालेलं आहे. खालून 1.5 फुटापर्यंत मोकळा आहे. आणि ही या बागेला, या झाडाला 2 वर्ष 10 1 महिना कंप्लीट झालेला आहे. बघू शकता झाड कसं झालेलं आहे तुम्ही. आणि या झाडाचा बुंदा बघा कसा आहे. बघू शकता तुम्ही किती जाड आहे. हे पण सेमच आहे. बघू शकता तुम्ही पराठी कशी आलेली आहे. आणि ह्या झाडाचा बुंदा बघा, हे झाड चांगलं डेव्हलप झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं आहे. आणि यांची एक वेळा शेंडे खुडणी झालेली आहे, म्हणजे झाडाची छाटणी केलेली आहे. 1 वर्ष झालं आहे शेंडे छाटणी करून आणि पुन्हा आता एक वेळा छाटणी करायची आहे या दिवाळीमध्ये. बघू शकता तुम्ही बाग.